महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Metro Raigad च्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
जादूटोणा आणि देवदेवस्की करून अडचणी सोडवण्याच्या हमी देऊन तिघांची 40 लाखांना फसवणूक केल्याचा प्रकार अलिबागमध्ये समोर आलाय. या प्रकरणी अलिबाग पोलीस ठाण्यात चौघांविरोधात गुन्हा दाखल करून त्यांना अटक करण्यात आली आहे. या चौघांना पोलीस कोठडीत देण्याचे आदेश न्यायालयाने दिले आहेत. पनवेल येथील बांधकाम व्यावसायिकांची अलिबाग तालुक्यात ठिकठिकाणी कामे सुरू होती. या कामांचे पैसे अडकून पडले होते. हे पैसे लवकर मिळवून देण्यासाठी विविध देवदेवस्की आणि जादूटोणा करण्याचा सल्ला दिला. त्यांचा विश्वास संपादन करून वेळोवेळी 38,50,000 रुपयांची फसवणूक केली. इतरही दोन कुटुंबांची कौटुंबिक स्थैर्य मिळवून देण्याच्या नावाखाली फसवणूक करण्यात आली. या कुटुंबांचा विश्वास संपादन करून एक जेसीबी आणि एक थार गाडीही या मांत्रिकाने मागून घेतली आहे. ही वाहने आणि देवदेवस्कीसाठी वापरलेले साहित्य पोलिसांनी जप्त केले आहे. दरम्यान अंधश्रद्धा निर्मूलन कायद्यासंदर्भात प्रबोधन करण्यासाठी आता अंधश्रद्धा निर्मूलन समिती पुढे सरसावली आहे.
आपल्या अलिबागमध्ये बुवाबाजीचा प्रकार झालेला आहे आणि तो अतिशय भयानक आहे. गणेश जनार्दन कडव हे कळंबोलीचे गृहस्थ आहेत. त्यांना या काही बुवाबाजांनी फसवलेलं आहे. त्यांची नावं आहेत महेश मोरे, मिहीर मांजरेकर, अपूर्वा मोरे व यशवंत कुंड. आम्ही अलिबागच्या पोलीस स्टेशनला भेटलो तर पोलिसांचं असं म्हणणं आहे की अजून बरेच लोकांची फसवणूक झाली असावी. तर आम्ही अंधश्रद्धा निर्मूलन समितीतर्फे आवाहन करतो लोकांना की ज्यांची ज्यांची फसवणूक या बुवाबाबांकडून झाले त्याचा पोलीस तपासात त्वरित संपर्क साधावा आणि महाराष्ट्र अनिसाशी संपर्क साधला तर आम्हीसुद्धा त्याच्याविरुद्ध कठोर कारवाईची मागणी करू. त्याचबरोबर आम्ही रायगड जिल्ह्याच्या SP दलाल मॅडम यांना देखील विनंती करतो की जादूटोणा विरोधी कायदा 2013 याबाबत जिल्हाभर पोलीस प्रशिक्षण, पोलीस पाटील प्रशिक्षण, अंगणवाडी सेविका, आशा वर्कर यांची शिबिरं लावा. त्यासाठी अंधश्रद्धा निर्मूलन समिती मोफत त्यांना तज्ज्ञ पुरवतील, मार्गदर्शन करतील. त्यामुळे समाजात बुवाबाजीच्या विरुद्ध चांगलं प्रबोधन आणि होऊन जाईल असं आम्हाला वाटतं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.